नमस्कार. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना महाराष्ट्र शासनाने मागच्या 4-5 दिवसापूर्वी ही योजना लागू केली. बऱ्याच माता भगिनींना प्रश्न पडला आहे की नक्की हा फॉर्म कुठे भरायचा आणि डॉक्युमेंट्स काय लागतात. या सर्व गोष्टी सोप्या होण्यासाठी आता एक नवीन मोबाईल ॲप्लिकेशन लॉन्च झाला आहे. आता तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. घर बसल्या संपूर्ण माहिती फिल करून तो घरूनच आपण अगदी 5 मिनिटांमध्ये तो फॉर्म आपण भरू शकतो. नक्की त्या ॲप्लिकेशनद्वारे कसा तो फॉर्म भरायचा पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तर आपल्याला सुरुवातीलाच प्ले स्टोअरमध्ये जाऊन आपल्याला ॲप इन्स्टॉल करायचं आहे. त्या ॲपचं नाव आहे नारी शक्ती डॉट. नारी शक्ती डॉट असं ह्या ॲप्लिकेशनचं नाव असणार आहे. ते आपल्याला गुगल प्ले स्टोअरवरती अवेलेबल आहे. ते ॲप्लिकेशन इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. ॲप्लिकेशन इन्स्टॉल झाल्यानंतर तुम्हाला पुढचं जे इंटरफेस येणार आहे ते मोठं असं संपूर्ण इंटरफेस येईल. त्याच्यामध्ये त्याच्यानंतर तुम्हाला एक राईट साईडला खालच्या बाजूला ॲरो दिसेल, त्याला क्लिक करायचं आहे दोन वेळा. दोन वेळा क्लिक केल्यानंतर डन करायचं आहे. डन केल्यानंतर पुढचा इंटरफेस येईल तुम्हाला मोबाईल नंबरचा. मोबाईल नंबरचा इंटरफेस आल्यानंतर वरती तुम्हाला तुमचा पूर्ण नंबर टाकायचा आहे, मोबाईल नंबर. मोबाईल नंबर टाकल्यानंतर एक्सेप्ट टर्म्स करायचा आहे. त्यात पूर्ण टर्म्स वाचून घ्यायचे आहेत आणि खालच्या बाजूला स्वीकाराचं जे चिन्ह आहे त्याला क्लिक करायचं आहे. ते स्वीकाराचं चिन्हावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला परत लॉग इनचा ऑप्शन येईल, तिथं तुम्हाला ते लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर अलाउचं एकदा बटन दाबायचं आहे. त्यानंतर फॉर्म येईल, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तो फॉर्म पूर्णपणे तुम्हाला भरायचा आहे. यानंतर तुमच्यासमोर फॉर्मचा इंटरफेस येईल, त्यामध्ये तुमची संपूर्ण डिटेल्स भरायची आहे. स्क्रोल डाऊन करून शेवटपर्यंत डिटेल भरल्यानंतर क्लिक करून तुमची प्रोसेस अशी पद्धतीने पूर्ण होऊन जाईल. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.